कंपनीची जी मी खतं वापरली त्या खतांचा मला रिझल्ट साधारणतः एक महिन्याच्या आतमध्ये 75% तरी मिळाला आणि त्याच्यानंतर मी त्याला फॉलोअप करत राहिलो तर मला त्याचे अजून रिझल्ट मिळत राहिले.
ओके. तुम्ही कोणती पीक घेतलेले आहेत?
आत्ता सध्या माझ्याकडे शेवंती एक ऐश्वर्या म्हणून आहे आणि एक प्रमिला म्हणून आहे आणि दुसरं आहे ते आस्टर म्हणून आहे.
हं. हं.
तर ह्या तीन पिकांवरती मी जे वापर केला तर त्याचा मला एवढा जबरदस्त रिझल्ट मिळाला आहे की अफलातूनमध्ये.
ओके. एकंदरीत आपल्याकडं कोणते कोणते खतं तुम्ही यूज केलेले त्याला?
मी जी खतं यूज केली ती 82, Humic, Gold, Moss, Nanotek आणि
हं. हं. okay. Okay, म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही सगळी खतं प्रॉपरली यूज केलेली आहेत.
हो.
तुमचा अनुभव काय आहे? आता एक जस्ट 1-1.5 महिन्यापासून तुम्ही खतं वापरताय आपले आणि पहिल्यांदाच यूज केले ते.
हो, मी पहिल्यांदाच यूज केली, पण माझ्या अनुभवानुसार की जेव्हा तुम्ही खत वापरल्यानंतर त्याचा 12 ते 15 दिवसामध्ये त्याचा अगदी 100 आणि 101% रिझल्ट.
ओके. म्हणजे तुम्हाला रासायनिक खतं तर वापरतायच एवढ्या वर्षापासून, पण त्यातल्या त्यात पहिल्यांदा तुम्ही सेंद्रिय वापरलेत आणि त्याच्यात तुम्ही समाधानी आहात.
हो हो हो, पहिल्यांदाच अगदी काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
बरं. एकंदरीत तुमचं आत्ता सध्याचं उत्पन्नाबद्दल काय आहे म्हणणं आहे की उत्पन्न काय निघू शकतंय?
आता उत्पन्न आपण प्रत्येकाला अपेक्षा आहे, उत्पन्नाची अपेक्षा आहे, पण आपण नेहमीप्रमाणे जे उत्पन्न काढतो त्याच्यापेक्षा उत्पन्न वाढीव मिळेल या औषधांमुळं फरक दाखवला आहे तर ते आपल्याला.
बरं. हं. ओके. बरं, तरी आपण बघू शकतो की तुम्हाला याच्यात फुटवा जो मिळाला, हा फुटवा आहे, त्यात कळी पण लागलेली आहे, बरोबर?
हां हां, अगदी बरोबर.
<clears throat> हे किती महिन्याचं आहे?
हे बरोबर बघा 2 महिन्याचे आहे.
2 महिने.
हो.
बरं. या 2 महिन्यामध्ये तुम्हाला अपेक्षा होती की तुम्ही म्हणायचं मला की फुटवा आपल्याला पाहिजे, तर फुटव्यासाठी तुम्हाला काय अनुभव यायचा?
फुटव्यासाठी जे पहिली औषधं जी वापरत होतो त्याच्यापेक्षा डबलमध्ये फुटवा मिळाला आहे आणि रिझल्ट जास्त की आता त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे निघणारं जे बेनिफिट आहे हे जास्त मिळेल अशी अपेक्षा आहे आणि दिसती.
हं. बरं, बरं, बरं. वा. हं. ओके. आपण दुसरा एक प्लॉट पाहूया त्यांचा, त्याची वाढ भरमसाठ झालेली आहे. हे पाहू शकतो. जवळपास 3.5-4 फूट उंची असेल ना याची?
याचे ना 5 फूट.
हां, 5 फुटापर्यंत शेवंती, मी तर पहिल्यांदाच पाहतोय एवढा जबरदस्त रिझल्ट. 5 फुटापर्यंत शेवंती जर आपण बघितले आणि हे बघा एकसारखी वाढ झालेली आहे आणि सरांनी खूप चांगल्या पद्धतीनं काळजी घेतलेली आहे प्लॉटची. हे पाहू शकतो. त्यांना फुटवा पाहिजे होता, आपण जवळून पाहू शकता फुटवा तर भरमसाठ मिळालेला आहे, त्याचबरोबर कळ्यांची संख्याही खूप लागलेली आहे.
आता इथून पुढे बाकीचे काय आपली पिकं असतील त्याच्याबद्दल खतं वापरण्याबद्दल तुमचं मत काय असेल?
अगदी 100% वापरणार, कारण या खतांवरती एवढा रिझल्ट जर मिळाला तर पुढची खतं वापरायला काय अडचण राहणार नाही.
एकंदरीत तुम्ही अनुभव घेतलाय खतांचा आणि तुम्ही समाधानी आहात.
अगदी अगदी अगदी.
ओके, धन्यवाद सर.